उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मका पिकावर लष्करी अळीचा धुडगूस, मका उत्पादक शेतकरी चिंतेत. धुळे तालुक्यामध्ये यंदा शेतकऱ्यांनी मका पिकावर चांगलाच जोर दिला असून शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने व कमी पावसावर मका पिकाची पेरणी करीत पीक वाढीस लावले आहे. परंतु आता मका पिकावर लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव देखील वाढत असल्याचं दिसून येत आहे. लष्करी अळीचं मोठं संकट उभं ठाकलं आहे. कृषी विभागाने या संदर्भात शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन करावं व या लष्करी अळीला आळा घालण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात याच्या महत्त्वपूर्ण सूचना कराव्यात, अशी मागणी मका उत्पादक शेतकऱ्यांतर्फे करण्यात आली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी शेतकऱ्यांनी मका या पिकाची मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली असून या मका पिकावर सध्या लष्करी अळीने मोठ्या प्रमाणात धुडगूस घातल्यामुळे शेतकरी चांगलाच चिंतेत सापडला आहे.
वाढलेलं आहे व त्या मक्यावरती लष्करी अळी नावाची एक प्रचंड मोठ्या प्रमाणात मक्याचं नुकसान करणारी अळी मक्यावरती आलेली आहे. आज ती एका दिवसामध्ये 80 अंडे घालते व त्याच्यामुळं 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण क्षेत्रावरती ती तिचा अटॅक पूर्ण करते. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कृषी विभागाचं मार्गदर्शन नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्या प्रकारचं पेस्टिसाईड यूज करावं हे शेतकऱ्यांना कळत नाही आहे. त्यामुळे कृषी विभागाने त्यांना मार्गदर्शन करावं किंवा शासनाने लष्करी अळीवरती उपाययोजना म्हणून त्यांना मोफत पेस्टिसाईड वाटण्याचं काम करावं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.